तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आलो पहा आम्ही वावरामध्ये. तर आभाळ बी भरपूर आलं बरं का, कारण की आता आमचं काम चालू झालं वावरामध्ये. तर ज्या तुरी सोंगाच्या राहिल्या होत्या का, तर पहा आम्ही किती तुरी सोंगल्या. तर ज्यावेळेस तुरी सोंगणं चालू होता का त्यावेळेस एक पण व्हिडिओ घेतला नाही मी, कारण की काम चालू असलं का मग कामामध्ये व्हिडिओ पण घ्यायला जमत नाही, असं राहत असतं. तर आता पता वाईन लावल्या. तर आता चालू आम्ही वायाला. तर एवढं पुरं वावर आहे का हे पुरं सोंगलं आम्ही. तर दोघांनाच सोंगलं बरं का, एवढं इतकं सारं वावर दोघांना सोंगलं. आणि पुन्हा दाट बी किती लावेल होत्या, तर 4 फुटावर लावेल होत्या आम्ही त्या. जास्त की म्हणजे 8 फुटाचा अंतर राहत असतो ना तुरीमध्ये, तर तसं की केलं नव्हतं आम्ही, तर 4 फुटावरच लावल्या होत्या. तर एकदम भारी आल्या. पण मग आता तिकडे नेऊन वाईन लावल्या आम्ही. तर एवढं वावर सोंगलं पहा आम्ही. इथून तर ते मोठं झाड दिसतं का तिथवर सोंगल्या लगेच. तर आता सोंगणं होईल एक 4-5 दिवस सोंगल्या दोघा जणांना, कारण की दोघं जण म्हणलं तर टाईमच लागतो ना मग सोंगाला. आणि कसं राहतं खेटून खेटून लावेले त्या थोड्या, तर त्याच्यानं टाईमच लागतो मग सोंगाला. तर आम्ही सतत चालू होतो तेव्हा त्या सोंगणं झाल्या. तर तेव्हा ऊन पण भरपूर पडत होतं बरं का. आता तर इतकं आभाळ आलं ना, तर पण मग कर नाही जमा. आता आता चालू आम्ही करायला. असं वाटत होतं आभाळ येऊ राहिलं, करा की नाही करा, पण मग आता काय आहे ना वावरात बी पडून काय आता ते कावा कवच नाही करणंच आहे. पण मग पाण्याचे न करणं नव्हत्या लावल्या. तर ह्या इकडे ह्या ह्या तुरी दिसत्या का, तर ह्या भरपूर दिवसाच्या सोंगेल होत्या. आणि इकडे ज्या राहिल्या होत्या ना या झाडाकडे ते जास्त वल्ल होतं, तर मग त्याच्याने इकडे काही सोंगल्या नव्हत्या, त्याच्याने इकडे काही सोंगल्या नव्हत्या मग. तर इकडं तसंच राहिलं होतं बाकीचं पुरं सोंगाचं, आणि इकडं पण राहिलं होतं. आणि ह्या आहे ना तर ह्या लय दिवसाच्या सोंगून ठेवल्या होत्या आम्ही, कारण की ह्या लवकर येणाऱ्या होत्या ना, तर ह्या वाळून गेल्या त्या मग. तर म्हणलं चला आता इकडं सोंगून घेऊ. तर फक्त हे इथं आणि आमच्याकडून ना लय मोठी पहिले चुकी झाली. तर आम्ही काय केलं, म्हणजे पहिले तुरी लावलेच नव्हत्या आम्ही, तर पहिल्यांदाच लावल्या होत्या. तर आम्हाला काही माहिती नव्हतं मग. तर आम्ही काय केलं मग ते पेटे जे आहे ना तर ते हे पहा असे झाडावरच ठेवून दिले गेले ते आमच्याकडून. तर ते नंतर सोंगलं ना, ते नंतर लक्षात आलं आमच्या का पेटे खाली ठेवत्या म्हणून, कारण की काय ना उचलायला जास्त गांजतं मग ते त्याच्याकरता, नाही तर दुसरं काही नाही. हे जे पेटेवर ठेवले ना तर हे आपण काय करतो, एकदा वायाला भिडो का गडबड सरबड वायाला लागतो मग. तर पण मग ते गडबड सरबडचं काम नाही, एकदा चालू झालं की मग आता काय माहिती किती दिवस जाते वायाला. तर तुरीचा एक पण व्हिडिओ काढला नव्हता. तर चला म्हणलं आज वायनं लावलं तर आज छोटासा कवतनी व्हिडिओ घेऊ, कारण की एकदा कामाला लागलं की मग व्हिडिओ घेतल्या जात नाही. मग त्याच्यानं म्हणलं चला आता आत्ता चालू एवढ्यामध्ये अजून तर वायाचं सुरू नाही केलं म्या. तर आता ते वायनं लावलं तिकडं. तर हे पहा असं वर ठेवून दिलं तर आम्ही ना. तर आता काय ते उचल नाही तर जास्त वाळल्या त्या, एक अर्धी शंक फुटायला बी सुरुवात झाली त्याच्याकडून, कारण की किती दिवसात सोंगेल होत्या ना त्या, त्याच्यामुळं. तर आज करणं लावल्या आता जमा.
तर आता भरपूर पडेल जमा करायच्या, तर आता करणे जमा. तर आभाळ पण भरपूर येईल त्याच्यामध्ये, तर त्याच्यानं लवकर आलो मी. तर आता भरपूर टाईम झाला, 2 वाजले तरी बी. तर आता करणे जमा. अवकाळा उरली काय उकलाला जमू राहिला का मग? ते वर आहे ना त्याच्या ना वाटतं अवकाळ उरली काय. तर आता सांभाळून उचल नाही ते, कारण की त्या काड्या ना चोपड्या राहत्या तर लय अवकाळा होती उचलाला. आणि जल्लत बी इतक्या राहत्या त्या, तर सोंगाच्या टायमाला तर मला किती कसं काड्या उचलून गेल्या त्याच्या. काय होतं सोंगाला लागलं की ते इळा सटकाचं बी वाटतं, कारण की चोपडा राहतो ना इळा, त्याच्यामुळं. तर आता करणे पा सोंगाला सुरुवात ताईनं वायनं लावल्या. सोंगाला म्हणते मग बी डोकं चालून नाही राहिलं आता वाह्याला. तर चला आता वायतो.